आरटीई प्रवेशासाठी प्रतीक्षा यादी टप्पा तीन प्रवेश फेरी सुरू. जिल्ह्यातील बालकांना मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार आरटीई अधिनियम दोन हजार नऊनुसार यंदाही पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने राबवली जात आहे. अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी प्रतीक्षा यादी क्र टप्पा क्रमांक तीनमधून निवड झालेल्या विद्यार्थ्यांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. ही प्रक्रिया अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस ते सात मे दोन हजार पंचवीस या कालावधीत पूर्ण करायची आहे. निवड झालेल्या विद्यार्थ्यांच्या पालकांना प्रवेशासाठी आवश्यक असलेली माहिती एस एम एसद्वारे पाठवली जात आहे. मात्र पालकांनी केवळ एस एम एसवर अवलंबून न राहता आरटीई पोर्टलवर अर्जाची स्थिती या टॅबवर आपल्या पालकांचा अर्ज क्रमांक टाकून अर्जाची स्थिती नियमितरित्या तपासावी, असे आवाहन शिक्षणाधिकारी बाळासाहेब राक्षे यांनी केले आहे. प्रतीक्षा यादीतील निवड झालेल्या विद्यार्थ्यांच्या पालकांनी अलॉटमेंट लेटर व आवश्यक कागदपत्रे घेऊन विहित मुदतीत नजीकच्या पडताळणी केंद्रावर जाऊन दस्तऐवजांची तपासणी करून प्रवेश निश्चित करणे आवश्यक आहे. सर्व कागदपत्रांची पडताळणी सात मे दोन हजार पंचवीसपर्यंत पूर्ण करावी. ठाणे जिल्ह्यातील पंचायत समिती आणि महानगरपालिका क्षेत्रातील एकूण सहाशे सत्तावीस पात्र शाळांमध्ये अकरा हजार तीनशे वीस रिक्त जागा उपलब्ध होत्या. आतापर्यंत आठ हजार तीनशे अठ्ठावन्न प्रवेश पूर्ण झाले आहे. प्रतीक्षा यादी टप्पा तीन अंतर्गत उर्वरित रिक्त जागांवर विद्यार्थ्यांना प्रवेश देण्याची प्रक्रिया सुरू आहे.